महत्त्वाचा असा ठरणारा कोस्टल रोडचं लोकार्पण पार पडलं. कोस्टल मार्गावरील प्रवास आता सुसाट होणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्हवरनं थेट वांद्रामध्ये 12 मिनिटात पोहोचता येणार आहे. बिंदू माधव चौकातनं हिरवा कंदील दाखवल्यानंतर हा मार्ग वाहतुकीसाठी खुला होईल. या प्रकल्पामुळे 70% वेळ आणि 34% इंधनाची बचत होईल. तर मुंबईच्या दक्षिण टोकापासून वरळी सीलिंकपर्यंत सिग्नल मुक्त असा वेगवान प्रवास हा करता येणार आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. मुंबईकरांनो, हे लक्षात ठेवा, आता हाजी अली ते खान अब्दुल गफार खान मार्गापर्यंतचा उत्तरेकडे जाणारा 3.5 किलोमीटरचा मार्ग खुला होतोय. या मार्गावरनं फक्त सीलिंकला जाता येणार आहे. तर वरळी आणि प्रभादेवीला जाण्यासाठी ॲनी बेझंट मार्ग तसंच खान अब्दुल गफार खान मार्गाचाच वापर करावा लागणार आहे. तर मरीन ड्राईव्हपासनं कोस्टल रोडवरनं खान अब्दुल गफार खान मार्गावरनं फक्त सीलिंकला जाणं शक्य होईल. तसंच लोटस जंक्शनवरनं सीलिंकला जाण्यासाठी आंतरबदलातील एक मार्ग आर्म 8 सुरू करण्यात येतोय. आज खुला होत असणारा मार्ग शुक्रवारी सकाळी 7 ते रात्री 11 पर्यंत सुरू राहील. शनिवारी रविवारी तो बंद राहील. मुंबईकरांसाठी आत्ताची ही महत्त्वाची बातमी. तर कोस्टल रोडचा हा प्रवास किती वेगवान आणि किती मिनिटात प्रवास पूर्ण होतो, खरंच वेळेची आणि इंधनाची बचत होतीये का, या आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत आमची प्रतिनिधी जुई जाधव हिच्या ग्राउंड रिपोर्टमधून.
मुंबईकरांना वाहतुकीपासून सुटका देण्यासाठी कोस्टल रोडची निर्मिती झाली होती आणि याच कोस्टल रोडचा एक महत्त्वाचा टप्पा आज सकाळपासून नागरिकांसाठी सुरू करण्यात आला आहे. मरीन ड्राइव्ह ते बांद्रा वर्ली सी लिंक असा हा टप्पा सकाळी 7:15 वाजल्यापासून नागरिकांसाठी सुरू करण्यात आला आहे. काल याच रस्त्याची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे, कारण का अगदी मरीन ड्राइव्ह ते बांद्रा असा हा टप्पा तुम्ही काही मिनिटातच पार करू शकतात. संध्याकाळी जे ऑफिसेस सुटतात त्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागतो, मात्र आता तो सामना त्यांना करावा लागणार नाहीये, कारण का अवघ्या काही मिनिटातच तुम्ही चर्चगेट मरीन ड्राइव्ह ते बांद्रापर्यंतचा हा रस्ता पूर्ण करू शकतात. वरळीवरून जाणारा रस्ता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या कोस्टल रोडला आणि सी लिंकला जोडणारा एक गर्डर आहे. तो गर्डर अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय, कारण का महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा गर्डर प्रथमच उभा केला गेला आहे. कॉन्क्रीटपासून तयार केला आणि सिमेंटपासून तयार केला गेलेला हा रस्ता आहे. स्टील देखील वापरली गेली आहे, त्यामुळे निश्चितच मुंबईकरांना दिलासा देणारा हा रस्ता मानला जात आहे. मुंबईकरांना वाहतुकीपासून एक दिलासा देणारा हा रस्ता आहे आणि निश्चितच इतरही जे टप्पे आहेत कोस्टल रोडची त्याची प्रतीक्षा मुंबईकर लवकरच सुरू व्हावेत अशा अपेक्षित आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.